इथे मी आलो असता मला माहिती मिळाली की आपल्या इथे शौचालय जे वगैरे आहे, स्वच्छता प्रकार जो आहे हा खूप रखडलेला आहे. म्हणून मी आज इथे येऊन पाहिलं आहे, स्वतः समक्ष पाहिलं. आता मला कळालं की मी माझ्या पाठीमागच्या साईडला शौचालयामध्ये येऊन बघितल्यानंतर कळालं आणि बघितलं तर इतकी एवढी घाण, कुठलीही स्वच्छता नाही, सुविधा असे दिसत नाही तिथे शौचालयामध्ये. लोक खेड्यापाड्याहून येतात, गोरगरीब लोक असतात, इथं राहतात, येतात, बसतात. बऱ्याच लोकांचे इथं महिलांचे, आपल्या भगिनींचे ऑपरेशनसारख्या काही गोष्टी इथं होतात आणि त्यांना ही सुविधा इथं उपलब्ध होत नाही. आज ही खंतची गोष्ट आहे. मला या कारणामुळं डॉक्टर आपले जे आहेत तिथं डीन जे आहेत, जे मुख्य डॉक्टर आहेत, त्यांना हे मला सांगू इच्छितो की ही ही तुम्ही जी करताय काम, हे तुमचं नाकारपणा जो आहे का तो खूप खोडसरपणा दिसायला आहे. त्यामुळं तुम्ही हे काम तात्काळ एक 4 दिवसामध्ये करून घेणं गरजेचं आहे. नाही तर मग आम्हाला नाईलाजाने माननीय नामदार मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्याकडे तक्रार द्यावं लागेल, जे की आरोग्यमंत्री आहेत. आणि मग त्यानंतरनं तुमचं काय व्हायचं आहे तर ते मंत्री महोदय ठरवतील. नॉर्मली मग काय, आता नॉर्मली म्हणलं तर काय, सकाळी आल्याच्यानंतर तेच लिहून देणार चिठ्ठीवर नॉर्मली म्हणून. 11 वाजता.